एका हाताने दिलेलं दान दुसऱ्या हातालाही कळू देऊ नये. एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हातालाही कळू देऊ नये. ज्याने आयुष्यात पावलोपावली दुःख भोगलंय, ज्याने आयुष्यात पावलोपावली दुःख भोगलंय तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्याएवढी कुणाला ठाऊक नसते. कधीकधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, कधीकधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. सर्व कलामध्ये जीवन जगण्याची कला ही श्रेष्ठ कला आहे. सर्व कलामध्ये जीवन जगण्याची कला हीच श्रेष्ठ कला आहे. मनाच्या जखमेला सहानुभूतीशिवाय औषध नाही. मनाच्या जखमेला सहानुभूतीशिवाय औषध नाही. अश्रूंनीच हृदय कळतात आणि अश्रूंनीच हृदय मिळतात. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठं असतं. आयुष्यातला तो क्षण किती छान असतो. आयुष्यातला तो क्षण किती छान असतो. माझा हात तेव्हा त्याच्या हातात असतो. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो, आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य काहीच नसतं. जगण्याचे दोन मार्ग आहेत. जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक, जीवनात चमत्कार होत नाहीत. दुसरा, जीवन हाच चमत्कार आहे. जीवन गाणे गातच राहावे झाले. जीवन गाणे गातच राहावे झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे. जीवनाच्या मैफिलीत साथ सारी गा गणिते. जीवनाच्या मैफिलीत आज सारी गणिते उजवी ठरली. बेरीज आणि वजाबाकी आज श्वासामध्ये अडकून पडली.